नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव pandurang lavhale. आपण पाहू शकतात माझ्या बाजूला एक Sadbhav कंपनीचा सोलार पॅनल लागलेला आहे. तर ह्या Sadbhav कंपनीच्या पॅनलने पूर्ण शेतकऱ्यांना फसवणूक केलेली आहे. या कंपनीने 5 HP pump म्हणून दिलेला आहे आणि तो पंप केवळ 3 HP पंपाच्या तुलने इतकं सुद्धा पाणी मारत नाहीये. असं कंपनीने फसवणूक केलेली आहे की आपण काय काय कंपनीने फसवणूक केलेली आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. जे Sadbhav कंपनीचा 5 HPचा सोलार पॅनल आहे त्याच्या पाण्याचा प्रेशर आणि 3 HPचा जो आहे त्याच्या पाण्याचा प्रेशर आणि त्याच्या पाईपाची जाडी, दोन्ही पाईपाची जाडी किती आहे हे आपण कसं फसविलं आहे कंपनीने हे आपल्याला समोर दाखवणार आहोत. Sadbhav कंपनीने जो पाईप दिलेला आहे तो आपण पाईप पाहू शकता. म्हणजे किती मोठी फसवणूक कंपनीने शेतकऱ्याची केलेली आहे आपण थोडं जवळ येऊन पाहू शकतो. हा 5 HPचा साईज आहे आणि हा आहे 3 HPचा साईज. म्हणजे कंपनीने मोठी फसवणूक केलेली आहे. एकदम छोटा म्हणजे केवळ आणि केवळ 1 HP ला चालणारा पाईप जो आहे तो 5 HP साठी वापरासाठी दिलेला आहे कंपनीने. आता आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, हा आहे 3 HP solar आणि त्याचा जो पाईप आहे बघा, हे 3 HP solar पाईपचा जाडी आणि त्याचा प्रेशर, हा 3 HPचा प्रेशर आहे आणि तुम्हाला आपण 5 HPचा पाईप आणि त्याची प्रेशर दाखवणार आहोत. हा आहे Sadbhav कंपनीचा 5 HPचा सोलार पंप आणि त्या पाईपाची जाडी पाहू शकता आपण की जे की आपण विहिरीपाशी दाखविलेल्या नुसार, आणि हा पाण्याचा प्रेशर 5 HPचा सोलारचा प्रेशर आहे. हा आपण पाहू शकता, हा 5 HPचा प्रेशर असू शकतो का? त्यामुळे तरी आपण आपल्या सर्व शेतकरी बांधवांना माझी एक कळकळीची विनंती आहे की Sadbhav कंपनीचा जो सोलार आहे तो कुठल्याही शेतकऱ्यांनी बुकिंग करायचा नाही आहे, कारण की त्या कंपनीने पूर्ण फसवणूक केलेली आहे आणि अशी बरेच शेतकऱ्यांना फसवणूक केलेली आहे. म्हणून आपण Sadbhav कंपनीचा सोलार कोणीही घेऊ नये. प्रत्येक शेतकऱ्यांनी एक लक्षात घ्यायचं आहे आता की Sadbhav कंपनीचं सोलार घ्यायचं नाहीये. कंपनीने भरपूर फसवणूक केलेली आहे आणि आपण ज्यावेळेस कंपनीला कॉन्टॅक्ट करतो, कस्टमर केअरला त्यांच्या फोन लावल्यानंतर त्यांचा कुठलाही रिस्पॉन्स नसतो. त्यामुळे आपण Sadbhav कंपनीचं सोलार घ्यायचं नाहीये. आम्ही स्वतः 2 महिन्यापासून प्रयत्न करतो कंपनीसाठी की आम्हाला कुठला तरी रिस्पॉन्स मिळावा, कंपनीचा कुठलाही रिस्पॉन्स नाहीये. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने विचार करायचा आहे आणि Sadbhav कंपनीचं सोलार घ्यायचं नाहीये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.